जय शिवराय, जय शंभूराजे. सकाळच्या किरणामध्ये जी पहिली जागी होते, साऱ्या घराचं सुख तिच्या हृदयात ओवलेलं असतं. स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला सारून सारं आयुष्य ती फक्त दुसऱ्यांसाठी जगते. भूक लागली की चपाती हातात येते, पण तिचा घास मात्र शेवटी उरलेलाच असतो. तिच्या डोळ्यात झोप नसते, फक्त काळजी असते. आपल्याला काही लागतं की तिचं मन अस्वस्थ असतं. शाळेची बॅग, कॉलेजची वाट, नोकरीचा पहिला दिवस, लग्नाची साजरी गाठ, सगळ्या टप्प्यावर तीच पाठीशी उभी असते. अदृश्य पण अढळ साथ देणारी आई ही खरी देवता आहे. तिचं हसणं म्हणजे आभाळातलं इंद्रधनुष्य, तिचं रडणं म्हणजे सृष्टीत थांबलेला श्वास. ती असते म्हणून घर असतं. आई नसते तर जगणं नुसतं रिकामं असतं. आई नसते तर जगणं नुसतं रिकामं असतं. मदर्स डे हा एक विशेष दिवस मातांच्या निस्वार्थी प्रेमासाठी आणि त्यांच्या कष्टासा कष्टासाठी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये मदर्स डे अकरा मे रोजी आहे. हा दिवस सर्व मातांना समर्पित आहे, ज्या आपल्या मुलांचं संगोपन आणि कुटुंबाची काळजी अत्यंत प्रेमानं आणि समर्पणाने घेतात. आई म्हणजे आपल्या आयुष्याचा आधारस्तंभ असते. आपल्या जन्मापासून ती आपल्यावर प्रेम करते, आपली काळजी घेते आणि आपल्यावर अनेक त्याग करते. आई आपल्या आयुष्यातील पहिली गुरु, सर्वात जिवलग मैत्रीण, आयुष्यभर साथ देणारी व्यक्ती असते. आईचं प्रेम पवित्र, निस्वार्थ आणि अमूल्य असतं. मदर्स डेच्या दिवशी लोक आपल्या आईबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. त्यांना ग्रीटिंग्स कार्ड, फुलं, भेटवस्तू देतात, त्यांच्यासोबत वेळ घालवतात. अनेक मुलं खास जेवण बनवून किंवा किंवा हाताने काहीतरी तयार करून आपल्या आईला आनंद देतात. पण केवळ भेटवस्तू देणं महत्त्वाचं नसतं, तर आईबद्दल प्रेम, आदर दररोज दाखवणं अधिक महत्त्वाचं आहे. हा खास दिवस आपल्याला हे आठवण करून देतो की आपल्या आईचं स्थान आपल्यासाठी किती अनमोल आहे. तर चला, या मदर्स डेच्या दिवशी आपल्या आईला प्रेमाने, आदराने आणि आनंदाने भेटून भेटूया आणि हे फक्त एका दिवशीच नाही तर दररोज करूया. धन्यवाद.